सर्वांचं आजच्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट. आजचा लाईव्ह थोडासा एक 40-45 मिनटं लेटच होतो आहे, कारण थोडं माझंच चुकलं आहे की आज थोडंसं काम असल्यामुळे मला लाईव्हला लवकर येता आलं नाही. त्यामुळे मी शेड्यूल जे केलं होतं लेक्चर आधी 8:30 केलं होतं, नंतर 8:45 केलं होतं. चला तर लवकर लवकर फास्ट फास्ट चला बरं, कारण आजच्या या लेक्चरमध्ये खूप जबरदस्त जबरदस्त असे क्वेश्चन आज आपण घेणार आहोत. आपलं लेक्चर रोज 8 वाजता असते, परंतु आज थोडंसं मला यायला लेट झालं आहे, काही हरकत नाही. चला <coughs> फास्ट चला. तर लाडक्या बहिणींनो, Vijaypath Prabodhini यांच्याकडून, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला लाडकी बहीण ओके ही सिरीज बघायला मिळते. anganwadi mukhyasevika आणि पर्यवेक्षिका यांच्यासाठी आपण अभ्यास करतोय. जो कोई विषय आहे तुमचा तांत्रिक प्रश्न, हे तांत्रिक प्रश्न आपण या सिरीजच्या माध्यमातून आजपर्यंत घेत आलेलो आहोत आणि आजपर्यंत आपण 8 लेक्चर घेतलेले आहेत. टोटल 80 मार्काची तयारी आपण या लेक्चरच्या माध्यमातून तुमची करून घेतोय, जो की तांत्रिक विषय आहे. आज 9वं लेक्चर तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय, भाग नंबर 9, पार्ट नंबर 9. चला तर MPSC सरळ सेवा TCS, MPSC सरळ सेवा TCS, IBPS PYQ या सर्वांसाठी हे लेक्चर उपयुक्त होणार आहे. मार्गदर्शक आपले लाडके प्रिय sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक STI आहेत आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक आहे. चला तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. तो प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी, तो प्रश्न सोडवण्याआधी आले असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून टाकत जा. चॅनलवर नवीन असाल तर काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घेत जा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी साईडला अशी घंटी आहे, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. चला लवकर फास्ट. खालीलपैकी रिकामी जागा, <coughs> खालीलपैकी रिकामी जागा चे प्रमाण जास्त असते, सेल्युलोजचे प्रमाण जास्त असते. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे सर्वांना. चला ऑप्शन आहे तुमचं नंबर 1 डाळ, नंबर 2 तांदूळ, नंबर 3 रिफाईंड अन्न. चला लवकर फास्ट. ओके <clears throat> class चालू झालेला आहे. चला सर आज क्लास आहे ना? आहे. ओके थोडासा उशीर झाला आहे मला क्लास चालू करायला आज. ओके चला याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? खालीलपैकी रिकामी जागा तर सेल्युलोजचे प्रमाण सर्वात जास्त. आता सेल्युलोज कशामध्ये जास्त असते? सेल्युलोज, ओके सेल्युलोज कशामध्ये जास्त असते? ज्या गोष्टीपासून आपल्याला शक्ती भेटते, ज्या गोष्टीपासून आपल्याला शक्ती भेटते, ताकद भेटते, त्या गोष्टीमध्ये सेल्युलोज असते. आता तांदूळापासून भेटते का तर नाही, रिफाईंड अन्नापासून भेटते का तर नाही, दुधापासून भेटते पण कमी भेटते. त्यामुळे उत्तर काय येईल? डाळ. डाळीपासून आपल्याला सर्वात जास्त ताकद मिळते, म्हणून डाळीमध्ये सेल्युलोजचं प्रमाण सर्वात जास्त असतं. चला 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. <clears throat> जोड्या लावायच्या आहेत तुम्हाला, <clears throat> जोड्या लावायच्या आहेत. बघा इथे तुम्हाला जैविक आम्ल दिलेत, इथे तुम्हाला जैविक आम्ल असणारे पदार्थ दिलेत. कुठल्या आम्लामध्ये म्हणजे कुठल्या ॲसिडमध्ये, कुठल्या पदार्थामध्ये कुठलं ॲसिड आहे, कुठल्या पदार्थामध्ये कुठलं ॲसिड आहे याच्या तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. चला लवकर, चला लवकर. <clears throat> Lactic acid कशामध्ये असते? ओके लॅक्टिक ॲसिड कशामध्ये असते शोधा पहिले. ॲसेटिक आम्ल कशामध्ये असते हे शोधा. ॲसेटिक आम्ल कशामध्ये असते हे शोधायचं आहे तुम्हाला. ओके बघा सरळ तुम्हाला जर एका प्रश्नाचं उत्तर माहिती असलं तर तुम्हाला याचं उत्तर येईल. तुम्हाला माहिती आहे लॅक्टोज कशामध्ये असते? लॅक्टोज, लॅक्टोजमुळे दुधाला किंवा लॅक्टोजमुळे कशाला पिवळा कलर येतो? लॅक्टोजमुळे कशाला पिवळा कलर येतो? तर कशाला पिवळा कलर येतो लॅक्टोजमुळे? दुधाला पिवळसर कलर. तर याचं काय येईल? लॅक्टोजचं येईल तुमचं दूध. ठीक आहे. <coughs> ॲसेटिक ॲसिड कशामध्ये असते? तर ॲसेटिक ॲसिड हे व्हिनेगारमध्ये असते. त्याच्यानंतर सायट्रिक आम्ल कशामध्ये असते? तर सायट्रिक आम्ल तुमचं लिंबूमध्ये असते. आणि ब्युटिरिक आम्ल कशामध्ये असते? ब्युटिरिक आम्ल तुमचं आंबवलेले शिळ्या लोण्यामध्ये असते. त्याचं उत्तर काय येईल? अचं हे. ओके, अचं 3, बचं 4, कचं 1, डचं 2. ठीक आहे, जबरदस्त पद्धतीनं असं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. चलो 3 फिक्स. क्या बात है, क्या बात है. स्नेहाताई, नंदिताई, चला तनुजाताई. नंबर प्रश्न 3 आहे तुमच्यासमोर. खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदात विरघळणारे आहे? <coughs> खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदात विरघळणारे आहे? मेदात विरघळणारा व्हिटॅमिन्स कुठला आहे? व्हिटॅमिन कुठला आहे मेदात? व्हिटॅमिन B12 आहे, व्हिटॅमिन C आहे, व्हिटॅमिन B9 आहे, ओके, का व्हिटॅमिन C आहे, ओके, व्हिटॅमिन K आहे का व्हिटॅमिन C आहे? व्हिटॅमिन B12 का व्हिटॅमिन K, vitamin B9 का व्हिटॅमिन C? मेदामध्ये विरघळणारं कुठलं आहे? मेदामध्ये विरघळणारं. ओके, चला, क्या बात आहे. के संध्याताई जबरदस्त, नंदिताई जबरदस्त. तर याचं उत्तर काय येईल? जीवनसत्व के. तुम्हाला माहिती पाहिजे मेद जे असते या मेदामध्ये विरघळणारं जे जीवनसत्व आहे त्याला आपण व्हिटॅमिन के असं म्हणतो, व्हिटॅमिन के असं म्हणतो. ठीक आहे, व्हिटॅमिन के, क्या बात आहे. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. प्रश्न नंबर 4, जीवनसत्व ड. जीवनसत्व ड मिळाल्यास खालीलपैकी कोणता आजार होतो? व्हिटॅमिन डी जर भेटलं नाही, व्हिटॅमिन डी जर भेटलं नाही तर कुठला आजार होतो? व्हिटॅमिन डी जर भेटलं नाही तर कुठला आजार होतो? <coughs> तुम्हाला माहिती आहे, तुमची जी टूथपेस्ट असते, याच्यामध्ये व्हिटॅमिन डी असते. तुमची जी पेस्ट असते टूथपेस्ट, याच्यामध्ये व्हिटॅमिन डी असते असं ॲडव्हर्टाईजवाले म्हणतात. असं कोण म्हणते? ॲडव्हर्टाईजवाले म्हणतात. तर काय उत्तर येईल? दंतक्षय. ओके, जर तुमच्या व्हिटॅमिन म्हणजे तुमच्या टूथपेस्टमध्ये व्हिटॅमिन डी नसलं तर तुम्हाला कुठला रोग होऊ शकतो? दंतक्षय, दंताचा रोग होऊ शकतो. राईट, दंताचा रोग होऊ शकतो. प्रियंकाताई स्वागत आहे, मिनलताई स्वागत आहे, नंदिताई स्वागत आहे, स्नेहाताई, संध्याताई, स्वीटीताई, तनुजाताई, रोहिणीताई, सर्वांचं स्वागत करतोय. ओके, सूर्याची कोवळी किरणे याच्यामध्ये सुद्धा जीवनसत्व डी असते असं कुठल्या ताईचं म्हणणं आहे? स्नेहाताईचं. राईट स्नेहाताई, बरोबर आहे तुमचं. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5, 18 महिन्याच्या बालकास, 18 महिन्याच्या बालकास जीवनसत्व अ ची किती मात्रा देतात? व्हिटॅमिन ए, <coughs> व्हिटॅमिन एची मात्रा 18 महिन्याच्या बालकास, 18 मंथ्सच्या बालकास व्हिटॅमिन डीची किती मात्रा देतात? कोणी सांगू शकेल का मला? चला, 1 लक्ष आयु देतात का 2 लक्ष आयु देतात का 50,000 आयु देतात का 30,000 आयु देतात? याचं उत्तर काय असेल? चला फास्ट फास्ट फास्ट, फटाफट झालं पाहिजे सेशन आपलं. थोडंसं मला अर्जंट काम आहे आज, हां, त्याच्यामुळे मी फास्ट घेतोय. थोडं मला अर्जंट काम आहे, एक थोडा आमचा मुद्दा आहे ॲग्रिकल्चरचा, तो मार्गी लागला आहे, त्याच्यामुळे मला दुसरं सेशनसुद्धा घ्यायचं आहे ॲग्रिकल्चरच्या मुलांसाठी, त्याच्यामुळे आज फास्ट घेतोय. ठीक आहे, चला तर सर्वांना माहिती पाहिजे याचं उत्तर 2 लक्ष आयु, 2 लक्ष आयु एवढी पाहिजे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 6, <clears throat> खालीलपैकी कोणता घटक व्हिटॅमिन डी अंतर्गत येत नाही? खालीलपैकी कोणता घटक व्हिटॅमिन डी अंतर्गत येत नाही? थायमिन येत नाही का रे? रायबोफ्लेविन येत नाही का रे? ॲस्कॉर्बिक ॲसिड येत नाही का रे? तर नियासिन येत नाही का रे? व्हिटॅमिन बी अंतर्गत कुठला प्रोडक्ट येत नाही? ओके, व्हिटॅमिन बी अंतर्गत कुठला प्रोडक्ट येत नाही? चला ताईंनो फास्ट, याचं सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. ओके, मिनलताई म्हणतात 3, तर मिनलताईचं ऐकू का? संध्याताई सुद्धा म्हणतात 3, संध्याताईचं सुद्धा ऐकू का? चला कुणाचं ऐकू फास्ट? चला <clears throat> स्वीटीताई, शालिनीताई सुद्धा 3 म्हणतायत, मीराताई सुद्धा 3 म्हणताय, प्रियंकाताई सुद्धा 3 म्हणतायत. चला सर्वांचं ऐकतो. तर व्हिटॅमिन बीच्या अंतर्गत ओके कुठला घटक येत नाही? तर ॲस्कॉर्बिक ॲसिड येत नाही. ॲस्कॉर्बिक ॲसिड हे येत नसलं तरी थायमिन येते, रायबोफ्लेविन येते आणि नियासिन येते, फक्त ॲस्कॉर्बिक ॲसिड याच्या अंदर येत नाही, म्हणून त्याचं उत्तर काय येणार आहे? Ascorbic acid. चला प्रश्न क्रमांक 7 वर जाण्याआधी थोडक्यामध्ये पुस्तकाबद्दल माहिती सांगतो. बघा, TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षकासाठी आपण तांत्रिक डायरी लॉन्च केली आहे. एकाच पुस्तकामधून संपूर्ण तांत्रिक डायरीच्या 80 प्रश्नांचा तुमचा जबरदस्त असा अभ्यास होणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये एकात्मिक बालविकास, पोषण आहार, संगणक हे तीनही विषय 80 मार्काचे तुमचे कव्हर होणार आहेत. ठीक आहे, याचे लेखक आहेत आपले Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir आणि अकॅडमीचं नाव आहे आपल्या विजयपथ पब्लिकेशन, याच्याकडून हे पुस्तक लॉन्च करण्यात आलं आहे. जर तुम्हाला पुस्तक मागवायचं असेल तर व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा 9075381000. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न लगेच तुमच्या सेवेमध्ये हाजीर आहे. चला 7 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक व्हिटॅमिन बी अंतर्गत येत नाही? खालीलपैकी कुठला घटक व्हिटॅमिन बी अंतर्गत येत नाही? चला उत्तराचं आन्सर द्या. अ ब क ड, अ ब क ड. सॉरी, हा प्रश्नच पूर्ण नाही आहे, याचे ऑप्शनच पूर्ण नाही आहेत. ठीक आहे, ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न आपण कॅन्सल करूयात. ठीक आहे, चला प्रश्न नंबर 8, प्रश्न नंबर 8, व्हिटॅमिन अ च्या कमतरतेमुळे हा आजार होतो. व्हिटॅमिन अ च्या कमतरतेमुळे हा आजार होतो. व्हिटॅमिन अ च्या व्हिटॅमिन अ च्या कमतरतेमुळे हा आजार होतो. चला, व्हिटॅमिन अ काय होतं रे? व्हिटॅमिन अ मुळे मोतीबिंदू होतो का? चष्मा लागतो का व्हिटॅमिन अ मुळे? तर नाही. दृष्टीदोष होतो का? तर नाही. काचबिंदू होतो का? तर नाही. तर डोळ्यासंबंधितच होतो, परंतु त्याला आपण राथ आंधळेपणा म्हणतो. व्हिटॅमिन ए जर तुम्ही घेतलं नसेल तुमच्या शरीरामध्ये तर नाईट ब्लाइंडनेस म्हणतात त्याला, नाईट ब्लाइंडनेस, राईट, एकदम करेक्ट. चला, प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर घेतोय. खालीलपैकी कोणते जीवनसत्व तेलात विरघळणारी नाहीत? खालीलपैकी कोणती व्हिटॅमिन्स ऑइलमध्ये, जी व्हिटॅमिन्स असतात तुमचे, हे कुठले ऑइलमध्ये डिझॉल्व्ह होत नाहीत? कुठले व्हिटॅमिन्स ऑइलमध्ये डिझॉल्व्ह होत नाही? अ, ई, ड, ब, अ, ई, ड, ब. खालीलपैकी कोणते जीवनसत्व तेलात विरघळणारी नाहीत? चला, <coughs> खालीलपैकी कोणते जीवनसत्व तेलात विरघळणारी नाहीत? तेलामध्ये, ऑइल सीडमध्ये डिझॉल्वच होत नाही तो. त्याचं आहे उत्तर व्हिटॅमिन ब. व्हिटॅमिन बी जे असते हे तेलामध्ये विरघळत नसते. ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक 10 तुमच्या समोर ठेवतोय. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे, व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कुठले विकार होतो? व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कुठले विकार होतात? व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कुठले विकार होतात? चला सांगा लवकर. चला, कुठला होतो विकार? सर्वांनाच उत्तर येत आहे, सर्वांचेच अभ्यास झाले आहेत. क्या बात है, क्या बात है, जबरदस्त. तर कुठला आहे? स्कर्वी. स्कर्वी हा असा रोग आहे की जो व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होतो. ओके, चला प्रश्न क्रमांक 11, मुडदूस हा आजार, मुडदूस हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? व्हिटॅमिन कुठलं असते? व्हिटॅमिनची कमी असली, या व्हिटॅमिनची कमी असली की मुडदूस हा आजार होतो. व्हिटॅमिनची कमी असली की कुठला मुडदूस हा आजार होतो? Vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D. चला, प्रश्नाचं उत्तर जबरदस्त पद्धतीने आलं पाहिजे. <coughs> प्राचीताई आल्यात. चला, स्नेहाताई, तनुजाताई, स्वीटीताई, संध्याताई जबरदस्त प्रकारे उत्तर देत आहेत. प्रियंकाताई एल्सो. चला, व्हिटॅमिन ड असं आहे की याच्या कमतरतेमुळे, हे जर तुमच्या शरीरात कमी असेल, व्हिटॅमिन ड जर तुमच्या शरीरामध्ये कमी असेल तर तुम्हाला मुडदूस नावाचा हा आजार होतो. प्रश्न येण्यासारखा आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 12 घेण्याआधी पुस्तकाबद्दल सांगून देतो एका मिनिटात. बघा, TCS आणि IBPS याच्यानुसार आपण सामान्य ज्ञानचं वन लायनर हे पुस्तक लॉन्च केलेलं आहे. GS मध्ये पैकीच्या पैकी गुण घ्यायचे असतील तर यासाठी जबरदस्त असं आवश्यक बुक आहे. GS मध्ये पैकीच्या पैकी बुक मार्क भेटू शकतात. विजयपथ पब्लिकेशनचं अगेन हे बुक आहे. Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir <coughs> हे लेखक आहेत आणि 400 रुपयाचं हे पुस्तक तुम्हाला मिळेल. IBPS TCSच्या स्वरूपानुसार पुस्तक आहे. पुस्तक परचेस करायचं असेल तर 9075381000 या नंबरवर कॉल करायचा आहे, सॉरी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 12, प्रश्न क्रमांक 12 तुमच्या समोर आहे. जबरदस्त पद्धतीने जीवनसत्व ब ला देखील म्हणतात, जीवनसत्व ब ला देखील म्हणतात. व्हिटॅमिन B12, व्हिटॅमिन B12 हे खूप स्पेसिफिक आहे. व्हिटॅमिन B12 हे खूप स्पेसिफिक आहे. याला आणखी दुसरं नाव काय? व्हिटॅमिन B12चं दुसरं नाव काय? <coughs> काय जबरदस्त अभ्यास झाला ताईनो तुमचा. मी प्रश्न टाकला तो वाचत सुद्धा नाही, म्हणजे त्याचे पर्याय सुद्धा वाचत नाही, तुमचे उत्तर हजर असतात. सॅल्यूट आहे खरंच ताईंनो. आणखी तुमच्यासाठी एक गोष्ट म्हणजे महत्त्वाची आहे बघा, FDA म्हणजे फूड अँड FSO म्हणजे फूड सप्लाय ऑफिसरची एक्झाम होती MPSCची. आणि MPSCची एक्झाममध्ये मेन्स 2023च्या मेन्समध्ये जो कट ऑफ लागला ना तो मुलींचा जास्त आहे. पहिल्यांदा असं MPSC इतिहासामध्ये झालं की FSO मेन्सचा कट ऑफ मुलींचा जास्त लागला आहे. म्हणजे सॅल्यूट आहे सर्व महाराष्ट्रातील मुलींना, रणरागी ताईंना, की काय अभ्यास आहे तुमचा. याचं उत्तर काय आहे? सायनोकोबॅलिनम. ओके, सायनोकोबॅलमिन हे याचं उत्तर आहे. चला प्रश्न क्रमांक 13, खरंच सॅल्यूट आहे तुम्हाला. प्रश्न क्रमांक 13, थायमिन म्हणजे काय? थायमिन म्हणजे काय? <coughs> थायमिन म्हणजे काय? हे काय आहेत मित्रांनो तुम्हाला सांगतो. हे जे मी घेतोय ना प्रश्न, हे व्हिटॅमिनचे दुसरे नावं आहेत. चला, व्हिटॅमिनचे दुसरे नावं आहेत. जबरदस्त जबरदस्त ताईंनो, क्या बात है. बघा ताई, तुम्ही आपल्या लेक्चरवर आलात, तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न असतो. मी मागच्या 9 दिवसापासून लेक्चर घेतोय, मागच्या 9 दिवसापासून लेक्चर घेतोय. कंटिन्यू 8चा टाईम होता, फक्त आजच लेट झालो अर्धा तास स्वतःचं काम असल्यामुळे. ठीक आहे, व्हिडिओ त्यामुळे तुम्हाला आवडत असेल हा तर लाईक करा. चॅनलवर ताईंनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, चला तर व्हिटॅमिन बीला आपण थायमिन म्हणत असतो. एकदम कॉमन क्वेश्चन आहे, बेसिक क्वेश्चन आहे. व्हिटॅमिन B1ला आपण थायमिन असं म्हणत असतो. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 14 तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक 14 तुमच्या समोर आहे. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हा आजार होतो. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हा आजार होतो कुठला? <coughs> Thiamine B1, riboflavin B2. क्या बात है मिनलताई, जबरदस्त. स्नेहा बोकडेताई आजच आल्यात. स्नेहाताई मागच्या 8 लेक्चर बघा, जबरदस्त असे लेक्चर झालेले आहेत. पण आधीचे लेक्चर मी ऑफलाईन केले. काही हरकत नाही स्नेहाताई, ऑफलाईन केले तर काही हरकत नाही. ज्ञान भेटलं पाहिजे आपल्याला, नॉलेज भेटलं पाहिजे, एवढंच या लेक्चरच्या घेण्यामागचा उद्देश आहे की महाराष्ट्रातल्या ज्या माझ्या ताई आहेत त्यांना मोफत काहीतरी भेटलं पाहिजे विजयपथ पब्लिकेशनकडून आणि मनीष पानकरकडून. ठीक आहे, चला तर बघा, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये कुठला आजार होतो? लहान मुलगा जर असेल तर त्याला कुठला आजार होतो? व्हिटॅमिन डीची जर कमतरता असेल तर, व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर याला कुठला आजार होतो? या मुलाला कुठला आजार होतो? त्याचं नाव आहे रिकेट्स. रिकेट्स या प्रकारचा आजार होत असतो. ठीक आहे, रिकेट्स आणि मुडदूस पण होतो, दोन्ही लक्षात ठेवा. चला, क्या बात है. क्वेश्चन नंबर 15 तुमच्या समोर आहे. हाड वाढीसाठी कोणते जीवनसत्व आहे? हाड वाढीसाठी कुठल्या प्रकारचं जीवनसत्व आहे? <coughs> स्टक होत आहे? शक्यच नाही, स्टक नाही होत.
स्टक होतच नाहीये, शक्यच नाही. चला, झालं व्यवस्थित, स्टक होण्याचं कारणच नाही. <coughs> चला, हाड वाढीसाठी कोणते जीवनसत्व आहे? जीवनसत्व क, जीवनसत्व ड, जीवनसत्व अ, जीवनसत्व ब. याचं उत्तर काय येईल? क्या बात आहे, सांगा. जीवनसत्व व्हिटॅमिन कुठलं येईल? व्हिटॅमिन कुठलं येईल? व्हिटॅमिन डी हाड वाढीसाठी, बोन्स जर तुम्हाला वाढवायचे असतील, बोन्स जर तुम्हाला वाढवायचे असतील, हाडे जर वाढवायचे असतील तर याच्यासाठी व्हिटॅमिन डी लागतं. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? सॉरी, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? म्हणून याचं उत्तर येणार आहे व्हिटॅमिन डी, उत्तर नंबर 2. ठीक आहे, चला, चलो, क्या बात है. तर ताईंनो, हे लेक्चर नंबर 9 होतं आपलं तुमच्यासाठी. ठीक आहे, हे लेक्चर नंबर 9 तुमच्यासाठी आहे, परंतु एक मला तुम्हाला महत्त्वाची सूचना द्यायची आहे आज. बघा, <coughs> तुम्ही जर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी हा व्हिडिओ तुम्हाला लाईक करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आजच्या या लेक्चरसाठी, 9व्या लेक्चरसाठी धन्यवाद देऊयात आपण Vijaypath Prabodhini आणि sachin kurund sir यांना. ओके, आणि sachin kurund sir यांना आपण धन्यवाद देऊयात. त्यांचा हा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं पुस्तक मागवायचं असेल तर या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे, आपलं रोज डेली क्लास हा 8 PM वाजता असतो. रोज डेली आपलं मोफत 15 क्वेश्चनचं लेक्चर असतं रोज 8 PM वाजता. ओके, रोज असतं. आज फक्त थोडा वेळ झाला मला काही कारणास्तव. ठीक आहे, रोज मोफत असतं तुम्हाला. ओके, आणि जर तुम्हाला Vijaypath Prabodhini यांचं टेलिग्राम चॅनल जरी जॉईन करायचं असेल तर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकतात. ठीक आहे, ठीक आहे, चला. ओके, तर हे असं तुमचं लेक्चर रोज 8 PM वाजता असते. लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लेक्चरला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद ताईंनो, धन्यवाद दादांनो. आपण भेटूयात पुन्हा उद्या रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री. चलो मिलते हैं टुमारो.